गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसं आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खरंच खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली ना की आपल्याला कुठंतरी बाहेर जायचं असेल ना, तर एवढी आपण कामं फास्ट करतो ना की एकदम छान वेळेत सगळ्या गोष्टी होऊन जातं. आणि तेच आपण जर घरीच असेल तर खरंच आपण खूपच कंटाळा करत असतो प्रत्येक कामाला. तर ॲक्च्युली असंच काहीतरी आज माझं झालेलं आहे. सो आज ना की स्वाध्याय बिशी होती, सो त्याकडे जायचं होतं आणि 12 वाजताचं टायमिंग होतं. सो म्हणून विचार केला की 10, 10:15पर्यंत माझ्या सगळ्या गोष्टी आवरलेल्या होत्या. तर एक मनाचा खेळच असतो ना हा, प्रत्येक वेळेला कुठंतरी जायचं म्हटलं की एवढं छान आपली कामं वगैरे लवकर आवरतो आणि तेच घरी म्हटलं ना तर पूर्ण एक एक वेळेला एक एक दिवसच आपल्याला कमी पडत असतो. तर अशी ही आपली मेंटॅलिटीही असते किंवा माइंडसेटही आपलं अशीच होऊन जाते. पण घरीही असल्यावर ना आपण पटापट आवरून किती कामं तरी होऊन जातात किंवा आपली वेळसुद्धा वाचू शकतो, हे आपण विचार करायला हवं. सो चला, आपण इथून पुढे ना असं काहीतरी ट्राय करत राहू. तर ॲक्च्युली सगळी कामं आवरलेली होती, झाडांनासुद्धा मी पाणी घातले, फक्त आता कपडे सुकायला थोडं ठेवायचे आहेत, ते थोडं काम करू. आणि बिशीला आपल्याला स्वाध्याय बिशीलाही जायचं आहे. तिथला गोंधळ तुम्ही बघा शेवटपर्यंत, कारण गेम्स वगैरेही आम्ही खेळतच असतो, त्यामुळे खरंच खूप मजा येत असते. सो स्टे कंटिन्यू, शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही. तर आणि एक गोष्ट मला काय जाणवली की रोज ना एक छोट्या छोट्या गोष्टी खरंच आपण स्वच्छ करायला हवं. तर लास्ट ब्लॉगमध्ये, लास्ट नाही की आधीच आपण एका ब्लॉगमध्ये बघितलेलं होतं की मी थोडे प्लांट्स वगैरे घेऊन आलेले होते आणि बाल्कनी ही थोडीशी क्लीन केलेली होती. सो त्यापासून ना की मला असं वाटतं की थोडंसं मी डोअर ओपनच ठेवते, त्यामुळे कबुतरांचं थोडंसं कमी झालेलं आहे. बट मला कबुतरांचं जसं कमी येणं झालं ना, तसं मला ना की प्लांट्सची पण खूप काळजी वाटायला लागली. म्हणून म्हटलं की आपण एवढं स्वच्छ ठेवून रोज पाणी घालणं प्रॉपर व्यवस्थित वगैरे ह्या गोष्टी माझ्याकडनं होत आहेत. तर ही एक गोष्ट आपली चांगली. तर डेली सगळे करतच असतात नो डाऊट, बट माझ्याकडनं ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की मी सारखं बघत असते. आधी बघत नव्हते, एकदा पाणी घातलं की विषय सोडून देत होते किंवा 2 दिवसाला एकदा मी पाणी घालत होते. बट आता सारखं थोडंसं वेळ लक्ष जातं माझं किंवा बघणं होऊन जातं की बाबा कबूतर तर आले नाही आहेत का, किंवा काही घाण वगैरे काहीच केले नाहीत का, हे लक्ष माझं जातच असतं. सो अशा पद्धतीनं तरी मी त्या पाणी वगैरे घालून छान वगैरे व्यवस्थित ठेवून दिले. पटकन कपडेही आपण सुकायला घालू आणि निघू, कारण 12चं टायमिंग आहे आणि ॲक्च्युली एक 12, 12:15पर्यंत तर आपण जाऊ. जवळच आहे, काही खूप लांब नाही आहे. तर ॲक्च्युली आता सगळे म्हणत असेल की ही स्वाध्याय बिशी महिन्यातून 2 वेळा कशी असते, कारण ॲक्च्युली मेंबर्स खूप आहेत आणि तसं बघायला गेलं तर 2-3 वर्ष चालेल ती बिशी. प्रत्येक वेळेला सगळे असतीलच असं नाही आहे, बट मेंबर्स खूप असल्यामुळं मग म्हटलं की चला, ज्यांना पॉसिबल आहे, प्रत्येक बिशीला आपल्याला खरंच पॉसिबल होत नाही जाणं, पण जेव्हा कधी जात असते त्यावेळेला आम्हाला खरंच शेअर करावं असं वाटतं. कारण ना की सगळे एजनुसार म्हणजे कमी जास्त सगळेच आहेत.
थोडे माझ्या एजचे आहेत, थोडे मोठे आहेत, एकेकांना तर सुना वगैरे आलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण एक गोष्ट ह्यातनं मला खूप जाणवत असते, ते म्हणजे त्यांच्याकडनं मला खरंच खूप छान शिकायला मिळत असतं, म्हणून मी कंटिन्यू करते. खूप छान त्यांना एक्सपिरियन्स आलेला असतो किंवा आपलं जर काही चुकत असेल तर त्याही त्या गोष्टी सांगतात. त्यामुळे आपला वेळ, आपलं इयर एक वाचून जातं. त्यामुळे मला खरंच खूप जायला आवडतं. आणि गेल्यावरती गेम वगैरे असतात, फोटो, रील्स वगैरे मी करतच असते. सो मलाही छान वाटत असतं. मावशी, आई, ही बहीण वगैरे असल्यासारखंही मला एकदम गावाकडची फील येत असते. त्यामुळे जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी अटेंड करते. बाकी जास्त होत नाही आहे, बट जेवढं होईल तेवढं मी करत असते. चला आता तुम्ही शेवटपर्यंत त्या बायकांचा गोंधळ ऐका तुम्ही, कारण आम्ही सगळेच छान भेटलो ना तर गोंधळ होतोच होतो, नो डाऊट. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सगळंच गेलं हो.
ए घे ग सुप्रिया.
सुप्रिया दे. हा.
व्हिडिओ करायला आली ती तुझा.
गणेशाय नमः. हा हा.
तू इकडं बस कोपऱ्यात.
काय मेकअप वगैरे बघायचंय काय?
मस्त करा. तुझा व्हिडिओ छान आलाय तिच्या ह्याच्यात ऍक्टिंग करताना.
येस. व्हिडिओ टाकला ना, कधीच टाकला. हा, स्टार्ट स्टार्ट. हा, स्टार्ट. हा. ए सुप्रिया ताई, चुकलं, पाठीमागं धरायचंय, पाठीमाग. येस येस, हा हा हा.
आमच्यात कसं आल्यावर पहिला
आमच्यात त्या काकू आल्या नाहीत आज, त्यामुळे सगळं कॅन्सल झालंय.
अर्धा मिनिट ठेवा.
ए ए ए ए, दोन दोन आहे हो. थांबा, व्हिडिओ व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे. अरे बाप रे, बहुतेक आणि कॉईन टाकायला लागते का काय एक्स्ट्रा? चला, विनर विनर सुप्रिया ताई, विनर सुप्रिया ताई. घरी जाऊ, चला.
ए चला चला चला.
चला.
बोल नका, बोल नका.
किती किती जण आहे? बास की आहे, बास की आहे. झालं, चला चला, उठा उठा उठा.
जाऊया. ए, काय गिफ्ट ठेवलंस?
जरा डिस्टर्ब करायचं हो.
संपला टाइम, संपला संपला.
संपला संपला. हा, थांबा, किती आहेत मोजू. हा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
12.
तू म्हणतेस ना, इकडून
कुठे येतात?
अगं बाई. नाही नाही, ते हा आता झालं. इथे हे येतात ना सेकंद.
केलीस काय ती करायला?
बोट बोट पाठीमागं वनिता, वनिता, बोट पाठीमागं तुझं.
बोट पाठीमागं चमचा.
Yes, हा.
काय वनिताचा ड्रेस सुंदर आहे. अय्या, फ्लावर फ्लावर.
एक बाद करायचं त्यातलं.
बघितलीस काय फ्लावर?
ए, एक काढ, परत रिपीट कर.
ऑइल मसाज पण छान झालाय.
हो.
आपण वरताना कमी करायचं.
कमी करूया.
ए, तिचं फ्लावरचं डिझाईन किती छान आहे ग.
व्हाईट कलरचा का?
ड्रेस कुठून आणला ग?
रेड कलरचा का?
नाही नाही.
रेड कलरचा का?
हो हो.
त्याला कॉर्सेट म्हणतात बर का.
हो.
हो का?
हो ना ग, ह्यालाच कॉर्सेट म्हणतात.
ह्याला का?
कॉर्सेट म्हणतात ना?
अरे, राजस्थान मधला आणलेला आहे तो.
हा.
राजस्थान मधला आणलेला आहे तो.
होय, वाव.
हो.
हा,
अरे कॉईन कुठे राजस्थानला चालला काय?
बघते.
हे अजून कॉईन घालावे लागतील आणखी.
चष्मा, अरे चष्मा, चष्मा, चष्मा कुठल्या कंपनीचा आहे?
गेला गेला नंबर गेला. नाही, कॉईनच संपले.
अरे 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 अरे.
गेला नंबर. 3, 2, 1.
एक.
संपलं संपलं संपलं.
फिनिश.
एक दोन मायनस कर त्यात.
एक एक.
दोन
हे त्याच्यात टाक खेळत आहे.
सोनाली.
थोडीशी दे, खूप नको.
बोट पाठीमागं सोनाली, बोट पाठीमागं.
सोनाली बोट पाठीमागे.
सोनाली व्हिडिओ करायचे हात न्यायला पाहिजे.
सोनाल, सोनाल, स्माइल स्माइल स्माइल. हो हो.
नो, नाही नाही, हे येईना आपल्या हातात काय. मग प्रॅक्टिस केलं तरी आलं नाही.
मुठीत घे मग.
सगळं एकदम गोळा करून घालायचे.
काय ग्लो आलाय सोनाली, छान हा. फेशियल कुठे करून येतेस ग?
हा.
होय, चेहऱ्यावर किती ग्लो आलाय ग. बघ जरा गालाला हात लावून.
सुप्रिया ताई.
बघू बघू.
ए.
बहुतेक.
काय?
मनीषाला सकाळी सकाळी कॉल आला होता.
काय?
हे करते का म्हटलं, थांब बाई, काय सांगते.
ए, ये नाही हात.
ए, स्मिता खरंच करते.
फास्ट.
येई ना.
ए.
फेशियल.
नाही, तिने मला ऑफर पाठवली होती, ही आहे चांगली, तू होणार आहेस का?
हा.
म्हटलं काय आहे ती पाठव, मी नंतर बघ.
अरे.
काय ऑफर?
2000 मध्ये सगळं आहे, खूप सारं.
स्टॉप.
झाला.
स्टॉप स्टॉप झालं.
चला, माझं मोजूच नका सर.
6.
पाच.
मागं पकड.
हे दोन एकदम काढ की.
ए, मागं मागे दोन एकदम.
ए, चालू असू दे, नंतर आम्ही काउंट कमी करतो.
असू दे, एक मायनस करायचं त्याच्यात. एक मायनस करूया ते.
ए बोट बोट माग ग.
बोट माग, बोट माग.
बोट माग घे अजून.
हा, तिथंच धरा ना बरोबर.
असू दे ग.
नाही नाही.
हा, आणि पुढं एकांना असं एकांना असं.
काय बिस्किटचे फ्लेवर वगैरे बदललीस का नाही ग? काय तेच आहेत?
येल्लो झाल्यात बिस्किट आता.
हा, बघ, येल्लो झालेत काय आता?
येल्लो झाल्यात बिस्किट. मॅचिंग कर म्हणायचं.
होय. पिलू, पाठीमागे हो ना.
ए हा, हेअर मास्टर आहे की ग तिथं ते
आंटीचा व्हिडिओ बनवते रे.
अरे व्हिडिओ बिस्किट तेवढंच करते होय?
सलून रिलायन्सच्या तिथं.
हा
हा,
बिस्किट तेवढंच करते आधी.
हो, बिस्किट बनवते.
रोड नाही करत काय?
हा, रोट त्यानं काय नाही करत, बिस्किट
रोड नाही
आत्ता पाठवलेलं
तेवढंच करते.
बीआरटी रोडला नाही.
हे करतेस काय रोट?
हा, बीआरटी रोडला.
रोट तोंडाने सांग की.
नाव काय तिचं? Hair masters.
हा,
लॉरियल. म्हणजे सगळंच त्यामध्ये फेशियल वगैरे सगळंच.
बायले बायले.
करते की रोट. हेअर कलर आहे, हेअर
तिथं ग बीआरटी. वर्षाचं 2000 मध्ये.
900 9.
झालं. 3, 2,
हा,
अरे पिलू,
1.
2000 मध्ये एक एकदाच सगळं.
झालं.
मेनिक्युअर आहे, पेडिक्युअर कांद्याचा रस लावा.
कच्चा दूध, कांद्यापेक्षा कच्चा दूध ना आंघोळ करायला का नाही.
कच्च्या.
हा हा. अरे तुम्ही बोलायला त्यांनी जास्त काढायला.
10, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हे ह्यांच्या कोण आहेत ते? सासूबाई. तुमच्याकडे आहे ना काकू? घ्या की, तुम्हाला घेणार सर, घ्या की. घेणार आहे. शेवटी घेणार आहे.
संपली.
विशेष केली शेवटी आणि पहिला.
आता पुन्हा
होय, इथून लाल घ्यायची, फुलं फुलं बांधायची, फुलं करायची.
काय एक एक व्हिडिओ टाकताय ते ह्याच्यावरती, ते कुठलं आले की आता गाणं
हेमा मालिनी तर प्रत्येक वेळी पिक्चर मध्ये तशीच
सगळे मिळून तेच करतायत आता ह्याच्या वेळी हळदी कुंकूला.
त्यावेळेस
आम्ही केले.
दाखव.
पेपर.
करू स्टार्ट. काकू मागे.
सीमा पाटील सिटीचे तीन, ह्यांचे दोन आणि त्या एक. असं सहा राहिलं. त्यांना विचारते, त्यांनी घेते.
विचार नाही, त्यांना सांग तुमचाच नंबर आहे, घ्या.
दोन नाही काकू, एका वेळी एकच घ्या, नाही तर एक बाद होतो.
घ्याच म्हणावं परत त्यांना होय.
मध्ये एंडला घ्यायला लागेल. घ्या म्हणावं आता, कोण घेणार नाहीये.
तुमचाच नंबर आहे हा.
दोन्ही मिळून एक.
पाहिजे तर व्हिडिओ काढूया. ते बघ, वंशनी काढलाय त्यांचं.
उचला, टाका.
काळजी नको करू सुप्रिया, हिचा नंबर आहे तुझ्या आधी. नंबर नाहीये, नको उगाच डिस्टर्ब करू, जाऊ दे.
तुम्हाला गेमच कळाला नाही अजून.
सुनंदा बस.
ही लई आगाऊ आहे.
अजून या दोघी आहेत अजून.
शेवटी.
5, 4, 3, 2, 1.
झालं.
म्हटलं का रडायला लागलं. चला, 1, 2, 3, 7, 8, 9, 10. माझाच नंबर आहे. नाही.
असं पण करताय
ए, नाही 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 नाही.
खेळल्यानंतर त्याची टोटल किती होते, त्याच्या निम्म किंवा त्याच्या 1/4 असं नंतर.
नंतर काढायचं ते.
बोट मागे जरा.
हा काकू, सात काढा फक्त बस.
एकच एकच एकच.
काकू पाच काढला तरी चालतंय. हा, पाच काढा.
हं?
एकदम 20 तर.
आधी सांगायचं की एकच काढून बसला.
तोच गेम आहे ना, तोच गेम आहे, तोच गेम आहे.
एक येत नाही मला आता, येत नाही म्हणून सांग तिला.
कुठे रोज रोज?
हा ना, मागच्या दोन तीन तिला पण
पाच झाले, सहा झाले.
पेपर कसा गेला विचार.
पेपर कसा गेला विचार.
हा, ते विचार आधी, सगळं विचार.
काय अवघड गेलाय ते परत करत बस. 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
वा.
10, 10, 10. नाही नाही, मी सात सात काढा म्हणालतो. सहाच्या वर जावा, सहाच्या खाली कोण येऊ नका. म्हणून सहाच्या आत कोण येऊ नका.
नाही नाही, त्यांचा हात थरथरतो.
बोट मागे घे की.
बोट, बोट माग, बोट माग, बोट माग. अरे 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 अरे, 10, 16 होतात, 16 होतात.
उचलायचंय, उचलायचंय.
सोसायटीवाले येतील परत.
बोट, बोट मागे घे की.
ए, ड्रेसचा कलर छान आहे की नाही? मस्त आहे. होय, छान दिसतंय. होय होय होय, बाजरीचं पीठच.
ए, फेका लागली.
वा, ए वैश वैश, जा पुढे जा. अरे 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 अरे, thank you, thank you, thank you, thank you. काकू साप नको.
ॲक्च्युली ना की हे असं गोंधळ प्रत्येक किटी पार्टीत होत असेल, ह्याहूनही जास्त होत असेल, तर हा असा गोंधळ तरी सुरूच असतो. स्वाध्याय ताई आला नव्हता, त्यामुळे स्वाध्याय राहून गेला आज. त्यामुळे गेम्स आणि जेवणही छान केलेलं होतं, त्यामुळे मस्त असं सगळ्यांचं जेवणही झालं. आणि तर चला, आता इथेच थांबू आपण, जास्त वेळही नको घ्यायला. व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूच. ॲक्च्युली गावाकडे जायचं सध्या प्लॅन आहे, जर सुट्टी मिळाली साहेबांना तरच जायचं आहे. सो तेही बघू, जर गेले तर आपण व्हिडिओही शेअर करते. सो चला मग थांबू इथेच अँड भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. Bye bye, take care.